शिवना-अन्वा या रस्त्यावर मालवाहतूक करणारा ट्रक पलटी झाल्याची घटना घडली असून या ठिकाणच्या रस्त्याचं काम हे निकृष्ट दर्जाचं झाल्यानेच या ठिकाणी अनेक अपघात होत असल्याचं बोललं जात आहे.
औरंगाबाद जालना या दोन जिल्ह्यात जोडणाऱ्या शिवना ते अन्वा या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले होते. एक वर्ष उलटून गेले तरीही या रस्त्याच्या कामासाठी वापरले जाणारे साहित्य निकृष्ट दर्जाचे आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत या कामाचे मंजूर 2.2 किलोमीटर काम करण्यात आले होते. मात्र एकही वर्षात पूर्ण रस्त्यात मोठे मोठे खड्डे आहेत. या रस्त्यावर पुलाचे कामही निकृष्ट दर्जाचे असून त्यात मोठे मोठे दगड भरलेले आहेत. शिवना ते अन्वा जोडणाऱ्या रस्त्यावर साईड पंखा न टाकल्याने हरभरा घेऊन जाणारा ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वर्षभरापूर्वी झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत ॲडव्होकेट निलेश काळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार दिली होती. हरभरा घेऊन जाणारा येथून बीड जाण्यासाठी निघालेला ट्रक अरुंद रस्त्यामुळे वीज महावितरण कार्यालयासमोरील पुलावर पलटी झाला. यात मालवाहू ट्रकचे अतोनात नुकसान झाले आहे. यापूर्वी दोन छोटी वाहने याच ठिकाणी पलटी झाली होती. तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्याने त्या ठेकेदाराने रस्ता दुरुस्ती केला नाही. शासनाने या रस्त्याला कोट्यवधी रुपयांचा खर्च करून तरी देखील या रस्त्याचे 3 तेरा झाले आहेत. अपघाताचे प्रमाण वाढल्याचे निलेश काळे यांनी सांगितले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निलेश काळे. आपण बघू शकता की मी सध्या अन्वा ते शिवना या रस्त्यावर आहे आणि या ठिकाणी हा जो एक ट्रक चालला होता तो या ठिकाणी पलटी झालेला आहे. मुळात हा रस्ता बनवताना आम्ही वेळोवेळी तक्रारी केल्या, परंतु त्या तक्रारीला सार्वजनिक बांधकाम विभागाने कुठलाही प्रतिसाद दिला नाही. आता हा जो अपघात झालेला आहे, मुळात या अपघाताला नाही का यांनी साईड पट्टाच ठेवलेला नव्हता या ठिकाणी रोडच्या रस्त्याच्या बाजूला, आणि त्यामुळे हा ट्रक जो पलटी झालेला आहे. आता याला जबाबदार कोण, तर याला सरळ सरळ आपले मंत्री महोदय अब्दुल सत्तार यांचा जो जावई आहे तो या कामाचा ठेकेदार आहे आणि त्यानं धतिंगने दबाव आणून हे काम केलेलं आहे. हे काम होत असताना आम्ही बऱ्याच वेळेस तक्रारी दिल्या, पण त्यांनी काहीच दखल घेतली नाही. त्यामुळं हा अपघात झालेला. आपल्यासोबत इथं ड्रायव्हर आहे या सदरील गाडीचे, सांगा कसं झाला अपघात?
नमस्कार. ह्यांनी गाडी आडवी लावल्यामुळे आम्हाला रिव्हर्स घेता आली नाही आणि रोडची ह्यांनी गाडी ह्यांचं जे काम चालू होतं ती गाडी ह्यांनी आडवी लावल्यामुळे आमची गाडी पास होत नव्हती आणि नंतर ह्यांनी साईड पट्ट्या बी भरलेल्या नाहीत, अगर काहीच नाही.
रोडची गाडी सांगा. आम्ही रिवर्स आणली गाडी.
तुम्हाला सांगू इच्छितो मी की बऱ्याच वेळेस मी तक्रारी दिल्या, माझ्याकडं सगळ्या तक्रारीच्या ज्या आहे ना गोष्टी आहेत. हा रस्ता ज्या वेळेस होत होता त्यावेळेस मी त्यांना बऱ्याच वेळेस सांगितलं की साहेब हा रस्ता खराब चालू आहे, या रस्त्याचं काम खराब चालू आहे. त्यांनी काय केलं, नाही करतो, कारवाई करतो, त्याचं बिल निघू देणार नाही असं म्हणून फक्त वेळ मारून दिला. आणि काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस विरोध केला होता, तर यांनी काय केलं की त्या शेतकऱ्यांच्या विरोधात यांनी पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या. या ठेकेदारांना यासीर नावाचा जो त्यांचा मॅनेजर आहे सत्तर साहेबांच्या जावयाचा काम पाहत होतो, त्याने दतिंगशाहीने आणि दबावाने काम करून घेतलं आणि आता त्याच्यामुळे या असे अपघात होत आहे. इथं एक पूल आहे, सीडी वर्क झालं होतं. या सीडी वर्कचाही मी तक्रार दिली होती, माझ्याकडे याची फोटो आहे. या सीडी वर्क मध्ये यांनी दगड टाकले, प्रोव्हिजननुसार दगड नव्हते त्याच्यात, असे मोठे मोठे दगड टाकले. त्यामुळे यांना काय कोणी राहिलं नाही आता वरती, हे कोणाला घाबरत नाही. यांनी हुकुमशाहीने काम चालू केलेलं आहे. त्यामुळे माझ्या अशी सार्वजनिक बांधकाम विभागाला अशी विनंती आहे की त्यांनी तात्काळ याची दुरुस्ती करून या अपघातात जबाबदार असणाऱ्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा. त्यांनी काय केलेलं आहे, वेरिंग कोर्सचं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की इथं वेरिंग कोर्स चालू आहे आणि हा वेरिंग कोर्स लगेच महिनाभरात खराब झाला. मग यांच्यावर यांना धाक राहिलेला नाही आहे कोणाचाच, त्यामुळे यांच्यावर कुठेतरी कारवाई होणे गरजेचं आहे. नाही तर काय होईल, उद्या कोणी ठेकेदार येईल, कसंही काम करेल. आता आपण बघू शकतो की हे नुकसान झालेलं आहे. हा ट्रक कुठला आहे काका तुम्ही?
अंबाजोगाईचे.
अंबाजोगाईहून आले बीडून. त्यांचा ट्रक इथं पलटी आलाय. यांनी काय केलं, डागडुजीचे कामं चालू केलेलं आहे. आता डागडुजी कधीची चालू आहे यांची, कित्येक वर्षापासून डागडुजी चालू आहे. आणि त्या डागडुजी करत असताना त्यांनी काय केलं, त्यांचा तो एक हे होता, त्याची गाडी होती एक डागडुजीची मशीन, ते मशीन रस्त्यावर ठेवल्यामुळे हा अपघात घडला. त्यामुळे यांच्यावर कुठेतरी कारवाई होणे गरजेचे आहे, अशी मी सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहे विजय सोनवणे साहेब यांना मी अशी विनंती करतो.
प्रतिनिधी नदीम शेख, news today 24, सिल्लोड.